नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय दिल्लीकर मराठी. मराठी वर्षातला सहावा महिना भाद्रपद गौरी गणपती आणि श्राद्धपक्ष यासाठी म्हणून ओळखला जातो. आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती मिळावी, सद्गती मिळावी, त्यांचा आशीर्वाद आपल्याला आणि आपल्या कुटुंबाला मिळावा या हेतूने पितृपक्ष पंधरवड्यामध्ये आपल्या पितरांच्या नावाने श्राद्ध करावे अशी धार्मिक मान्यता आहे. म्हणूनच देवकार्यापेक्षाही पितृकार्य आधी करावं असं आपलं ब्रह्मवैवर्त पुराण सांगतं. आपल्या कुटुंबातील मृत पावलेल्या व्यक्ती म्हणजे आपले पूर्वज किंवा पित्र होय. आपल्या आधीच्या पिढीतील मृत पावलेल्या व्यक्तींचे श्राद्ध आपण करू शकतो. तसं आपण तीन पिढ्यांपर्यंत श्राद्ध करू शकतो अशी सुद्धा धार्मिक मान्यता आहे. पण समजा एखाद्या मुलानं आपल्या मृत पावलेल्या वडिलांचं पितृश्राद्ध पितृपक्षामध्ये केलं तर आपसुकच त्याच्याकडून त्याच्या मृत पावलेल्या आजोबांचं आणि मृत पावलेल्या पंजोबांचं श्राद्धसुद्धा होऊन जातं. त्यामुळे त्यांची श्राद्ध वेगळी घालण्याची किंवा वेगळी करण्याची अजिबात गरज नसते. आपण फक्त आपल्या आधीच्या पिढीतील मृत पावलेल्या पुरुष व्यक्तींचं श्राद्ध करू शकतो. त्यामध्ये फक्त अविधवा नवमी ही अपवाद आहे. इथे तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल, श्राद्ध पक्षामध्ये आपण ज्या काही तिथी करतो त्या मृत पावलेल्या पुरुष व्यक्तींच्या नावाने असतात. स्त्रियांच्या नावाने फक्त एकच तिथी असते, ती म्हणजे अविधवा नवमी. त्यातही जी महिला सौभाग्यवती म्हणून मरण पावलेली असेल तिच्या नावाने फक्त आपण अविधवा नवमी करू शकतो. बाकी सर्व तिथी या मृत पावलेल्या पुरुष व्यक्तींच्या नावानेच असतात. याचं कारण हे आहे, उदाहरणार्थ एखादा मुलगा श्राद्ध पक्षामध्ये आपल्या मृत पावलेल्या वडिलांच्या नावाने श्राद्ध करतो आणि त्याची आईसुद्धा मृत पावलेली असेल तर आईच्या नावाची वेगळी अशी तिथी त्याला करावी लागत नाही. ज्या दिवशी वडिलांची तिथी आहे त्याच दिवशी त्याच्या आईच्या नावाचं सुद्धा श्राद्ध होऊन जातं. याचं कारण म्हणजे वडिलांच्या श्राद्ध तिथीमध्येच आईच्या नावाचा सुद्धा उल्लेख येतो. म्हणूनच श्राद्ध तिथीला महालय हे सुद्धा नाव आहे. तुम्ही दिनदर्शिकेमध्ये सुद्धा पहा, प्रत्येक श्राद्ध तिथीच्या पुढे महालय हा शब्द जोडलेला आहे. जसं की तुम्हाला उदाहरण म्हणून सांगायचं झालं तर पंचमी असेल तर पंचमी महालय, षष्टी असेल तर षष्टी महालय, असं प्रत्येक तिथीच्या पुढे महालय हा शब्द जोडलेला आहे. तर आता तुम्हाला याचं कारण समजलं असेल की स्त्रियांची वेगळी अशी तिथी का करत नाही, फक्त पुरुषांचीच का करतात. या व्हिडिओमध्ये आपल्याला पितृपक्षाच्या सर्व तिथी आणि तारखा जाणून घ्यायच्या आहे. सामान्यतः आपल्याला ज्यांच्या नावाने पितृश्राद्ध करायचं असतं ती व्यक्ती निधन पावली त्या तारखेला तिथी काय होती आणि ती तिथी पितृपक्षामध्ये केव्हा आहे हे पाहून आपण पितृ करतो. पण यामध्ये सुद्धा काही गोष्टी अपवाद आहे. हे सगळं तुम्हाला व्यवस्थित समजावं यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा पितृदेवो भव मातृदेवो भव. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, भाद्रपद पौर्णिमा ते घटस्थापना असे एकूण सतरा दिवस पितृपक्षाचा कालावधी असतो. तुम्ही विचार करत असाल, आपण तर पितृपक्ष पंधरवडा म्हणतो, मग तुम्ही सतरा दिवस कसे सांगितले? तर आपण पौर्णिमेचा दिवससुद्धा त्यामध्ये धरतो आणि घटस्थापनेच्या दिवशीसुद्धा मातामह श्राद्ध असतं, त्यामुळे बरोबर एकूण सतरा दिवसांचा कालावधी हा पितृपक्षाचा म्हणून पाळला जातो. एक एक करून आपण सर्व माहिती तारखांसह जाणून घेऊया. यंदा सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस वार मंगळवार ते तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार गुरुवार असे एकूण सतरा दिवस पितृपक्ष असणार आहे.
त्यामध्ये सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला मंगळवारच्या दिवशी अनंत चतुर्दशी आहे. त्याच दिवशी आपण गणपती बाप्पांना निरोप देतो, त्यांचं विसर्जन करतो. त्या दिवशी सकाळी अकरा वाजून चौवेचाळीस मिनिटांनी भाद्रपद महिन्याची पौर्णिमा, जिला प्रोष्ठपदी पौर्णिमा असं म्हणतात, तर ती लागणार आहे. पौर्णिमेचा महालय शक्यतो त्या दिवशी न करता इतर तिथींना करावा असं सांगितलं जातं. त्यातल्या त्यात चतुर्थी, अष्टमी, द्वादशी किंवा सर्व पितृ अमावस्या या दिवशी आपण पौर्णिमेचा महालय करू शकतो. म्हणजेच काय, आपल्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीचा मृत्यू समजा पौर्णिमा तिथीला झालेला असेल तर त्यांनी पौर्णिमा श्राद्ध यावर्षी एकवीस सप्टेंबर, चोवीस सप्टेंबर, एकोणतीस सप्टेंबर किंवा दोन ऑक्टोबर यापैकी कोणत्याही एका दिवशी करू शकता. यानंतर दुसरा दिवस म्हणजे अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस वार बुधवार. या दिवशी सकाळी आठ वाजून तीन मिनिटांपर्यंत भाद्रपद महिन्याची पौर्णिमा असणार आहे. या दिवशी आहे प्रतिपदा श्राद्ध. तुमच्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीचा मृत्यू प्रतिपदा तिथीला झालेला असेल आणि त्यांचं पितृश्राद्ध तुम्हाला करायचं असेल तर यंदा तुम्हाला ते अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला बुधवारच्या दिवशी करता येईल. यानंतर एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस वार गुरुवार या दिवशी आहे द्वितीया श्राद्ध. वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस वार शुक्रवार या दिवशी आहे तृतीया श्राद्ध. यानंतर एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस वार शनिवार या दिवशी आहे चतुर्थी श्राद्ध, त्याचबरोबर भरणी श्राद्ध. आपल्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीचा मृत्यू चतुर्थीला झालेला असेल, त्याचं पितृश्राद्ध आपल्याला करायचं असेल तर यंदा एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला शनिवारच्या दिवशी तुम्ही ते करू शकता. चतुर्थीला मृत पावलेल्या व्यक्तींचं श्राद्ध चतुर्थी श्राद्धाला करावं हे तुम्हाला समजलं, पण याच दिवशी भरणी नक्षत्रसुद्धा आलेलं आहे. भरणी नक्षत्राच्या नावावरून या श्राद्धाला भरणी श्राद्ध असंही म्हणतात. पण ते कुणाचं करावं, भरणी श्राद्ध म्हणजे नेमकं काय, हा प्रश्न बऱ्याच वेळा विचारला जातो. तर तुम्हाला समजेल असं अगदी थोडक्यात उत्तर देते. बघा, आपल्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर जोपर्यंत त्याचं प्रथम वर्ष श्राद्ध होत नाही तोवर आपण त्याचं पितृपक्षामध्ये श्राद्ध करू शकत नाही. एकदा की पहिलं वर्ष श्राद्ध झालं की त्यानंतर पहिल्यांदा पितृपक्ष येतो आणि त्या पितृपक्षामध्ये भरणी नक्षत्र पाहून आपल्याला त्याचं पहिलं पितृश्राद्ध करावं लागतं. भलेही त्याचा मृत्यू इतर कोणत्याही तिथीला झालेला असेल तरी, पण पहिलं पितृश्राद्ध आहे म्हणून ते भरणीला करावं. त्यानंतर दुसऱ्या वर्षापासून ती व्यक्ती खरोखर ज्या तिथीला गेलेली आहे त्याच तिथीला आपण त्याचं पितृश्राद्ध करायला सुरुवात करावी. आता दुसरा प्रश्न यामध्ये असा येतो की ज्यांचा मृत्यू होऊन फक्त काही महिनेच झालेले आहे, अजून वर्षश्राद्ध व्हायचं बाकी आहे, तर त्यांचं आपण भरणी श्राद्धाला पान ठेवू शकतो का? तर याला खरोखर कोणताही शास्त्राधार नाही आहे की भरणी श्राद्धाला आपण त्यांचं पान ठेवू शकतो, कारण तसंही वर्षश्राद्ध होईपर्यंत प्रत्येक महिन्याला त्या व्यक्तीचे महिने घातले जातात.
पण पितृपक्षामध्ये आपण सर्व पितरांच्या नावाने पान ठेवतो, तसं आपण ठराविक काही महिने झालेले आहेत त्या व्यक्तींच्या नावाने सुद्धा पान ठेवावं, त्यांना सुद्धा नैवेद्य दाखवावा अशी इच्छा असेल तर फक्त इच्छा आहे म्हणून ते पान ठेवू शकता. बाकी शास्त्रीयदृष्ट्या या गोष्टीला कोणताही आधार नाहीये. पुढची तारीख आहे बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार रविवार. या दिवशी आहे पंचमी श्राद्ध. पंचमी तिथीला मृत पावलेल्या व्यक्तींचं पितृश्राद्ध पितृपक्षातील पंचमी तिथीला करावं आणि यंदा आपल्याला ते बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला रविवारच्या दिवशी करता येईल. पंचमी तिथीचं अजून एक महत्त्व हे आहे, आपल्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीचा मृत्यू अविवाहित असताना झालेला असेल तर अशा अविवाहितांचं पितृश्राद्ध पंचमी तिथीला केलं जातं आणि ते सुद्धा बावीस सप्टेंबरलाच करायचं आहे, भलेही त्यांच्या मृत्यूची तिथी इतर कोणतीही असेल तरी पण. या दिवशी अजून एक योगायोग असा झालेला आहे, बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला रविवारच्या दिवशी षष्ठी श्राद्धसुद्धा आहे. म्हणजेच काय, पंचमी श्राद्ध आणि षष्ठी श्राद्ध या दोन्हींची तिथी आणि तारीख एकाच दिवशी आलेली आहे. तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस वार सोमवार या दिवशी आपण सप्तमी श्राद्ध करू शकतो. यानंतरची पुढची तारीख आहे चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस वार मंगळवार. या दिवशी आपल्याला अष्टमी श्राद्ध करता येईल. याशिवाय ज्या व्यक्तींचा मृत्यू पौर्णिमा तिथीला झालेला असतो अशा व्यक्तींचं पितृश्राद्ध आपण पौर्णिमेला न करता चतुर्थी, अष्टमी, द्वादशी किंवा सर्व पितृ अमावस्या या तिथींना करू शकतो. मी तुम्हाला सुरुवातीलाही सांगितलं. त्यामुळे तुमच्या कुटुंबातील सुद्धा अशी एखादी व्यक्ती असेल की जिचा मृत्यू पौर्णिमेला झालेला आहे तर त्या व्यक्तीचं पितृश्राद्ध तुम्ही चोवीस सप्टेंबरला केलं तरी पण चालेल. यानंतरची पुढची तारीख अत्यंत महत्त्वाची आहे, पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस वार बुधवार. या दिवशी आहे अविधवा नवमी. आपल्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीचा मृत्यू नवमी तिथीला झालेला असेल तर त्या व्यक्तीचं पितृश्राद्ध आपण पितृपक्षातल्या नवमी तिथीला करू शकतो. याशिवाय आपल्या कुटुंबातील एखाद्या महिलेचा मृत्यू सौभाग्यवती म्हणून झालेला असेल तर अशा सौभाग्यवती महिलांचं पितृश्राद्ध पितृपक्षातल्या नवमी तिथीला करण्यात येतं आणि म्हणूनच या तिथीला अविधवा नवमी किंवा अहेव नवमी किंवा सौभाग्य नवमी या नावांनी ओळखलं जातं. पुढची तिथी आहे सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस वार गुरुवार. या दिवशी आपल्याला दशमी श्राद्ध करता येईल. दशमीला मृत पावलेल्या व्यक्तींचं पितृश्राद्ध पितृपक्षातल्या दशमीला करावं आणि यंदा आपण ते सव्वीस सप्टेंबरला गुरुवारी करू शकतो. यानंतर पुढची तारीख आहे सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस वार शुक्रवार. या दिवशी आपल्याला एकादशी महालय करता येईल. एकादशीला मृत पावलेल्या व्यक्तींचं पितृश्राद्ध तुम्ही सत्तावीस सप्टेंबरला शुक्रवारी करू शकता. यानंतरची पुढची तारीख आहे अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस वार शनिवार. या दिवशी आहे इंदिरा एकादशी आणि या दिवशी आपल्याला कोणत्याही प्रकारचं श्राद्ध करायचं नाहीये. पितृपक्षातली ही एक तिथी लोप पावलेली आहे आणि या दिवशी आपल्याला म्हणजे पितृश्राद्ध करायला सुट्टी आहे असं तुम्ही समजू शकता. पुढची तारीख आहे एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार रविवार. या दिवशी आहे द्वादशी श्राद्ध. द्वादशीला मृत पावलेल्या व्यक्तींचं पितृश्राद्ध तुम्ही पितृपक्षातल्या द्वादशीला करावं. शिवाय पौर्णिमेला मृत पावलेल्या व्यक्तींचं पितृश्राद्ध आपण पितृपक्षातल्या द्वादशीला केलं तरी पण चालतं. एकोणतीस सप्टेंबरला रविवारच्या दिवशी तुम्ही ते करू शकता. याशिवाय द्वादशी श्राद्धाचं अजून काय काय महत्त्व आहे ते मी तुम्हाला सांगते. समजा एखाद्या व्यक्तीने आपलं संपूर्ण आयुष्य एखादा साधू, ऋषी किंवा संन्याशी म्हणून घालवलेलं असेल, एखादा मोठा गुरु म्हणून घालवलेला असेल आणि त्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याचं आपल्याला पितृश्राद्ध करायचं असेल तर ते सुद्धा आपण द्वादशीला करू शकतो, भलेही त्यांच्या मृत्यूची तिथी इतर कोणतीही असेल तरी पण. म्हणूनच मी तुम्हाला सांगितलं की जरी आपण एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतर त्याच्या मृत्यूची जी काही तिथी असते तर त्या तिथीला त्याचं पितृश्राद्ध करतो, पण मग काही अपवाद त्यामध्ये असे आहेत की तेव्हा आपल्याला मृत्यूची तिथी वेगळी असेल तरी पण वेगळ्याच तिथीला त्याचं पितृश्राद्ध करावं लागतं. आता या दिवशी आहे मघाश्राद्ध. मघाश्राद्ध कुणाचं केलं जातं? जसं मी तुम्हाला भरणी नक्षत्राचं महत्त्व सांगितलं तसं थोडक्यात मघाश्राद्धाचं सुद्धा सांगते. तर मघा नक्षत्राच्या नावावरून या श्राद्धाला मघाश्राद्ध हे नाव मिळालेलं आहे. एकोणतीस सप्टेंबरलाच ते सुद्धा आहे. समजा तुमच्या कुटुंबात अशी एखादी घटना घडलेली असेल की त्यामुळे तुमच्या पितरांच्या आत्म्याला सद्गती मिळालेली नाहीये असं तुम्हाला सांगितलेलं असेल, म्हणजे त्यांचा आत्मा फक्त भटकतोय, त्यांच्या आत्म्याला अजूनसुद्धा शांती मिळालेली नाहीये, तर त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून तुम्ही अशा व्यक्तींचं पितृश्राद्ध पितृपक्षातल्या मघा मघा नक्षत्राच्या दिवशी करू शकता. आणि यंदा ते मघाश्राद्ध एकोणतीस सप्टेंबरला आहे आणि भलेही त्या व्यक्तीच्या मृत्यूची तिथी इतर कोणतीही असेल, पण तुम्हाला असं वाटत असेल की त्या व्यक्तीला आता तरी मुक्ती मिळावी, शांती मिळावी, सद्गती मिळावी, तर मग यंदा एकोणतीस तारखेला तुम्ही अशा व्यक्तींचं पितृश्राद्ध करू शकता. यानंतरची पुढची तारीख आहे तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार सोमवार. या दिवशी आहे त्रयोदशी श्राद्ध किंवा प्रदोष श्राद्ध. एखाद्या व्यक्तीचा मृत्यू प्रदोषाला, शिवरात्रीला म्हणजेच त्रयोदशीला झालेला असेल तर त्या व्यक्तीचं श्राद्ध आपण पितृपक्षातल्या त्रयोदशीला करतो आणि सोमवारी आपल्याला ते करायचं आहे तीस सप्टेंबरला. पुढची तारीख आहे एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार मंगळवार. या दिवशी आहे चतुर्दशी श्राद्ध. चतुर्दशीला मृत पावलेल्या व्यक्तींचं पितृश्राद्ध पितृपक्षातल्या चतुर्दशीला करावं आणि यंदा आपल्याला ते एक ऑक्टोबरला करायचं आहे मंगळवारच्या दिवशी. याशिवाय चतुर्दशी श्राद्धाचं अजून एक महत्त्व काय आहे?
आपल्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीचा मृत्यू अपघाती झालेला असेल किंवा शस्त्रास्त्राने झालेला असेल, त्याने आत्महत्या केलेली असेल किंवा अजून काही गोष्टी, पण त्याला देवाघरचं मरण आलेलं नाही आहे असं आपण म्हणतो. म्हणजे अशा काहीतरी घटना त्याच्या आयुष्यामध्ये घडल्या की अचानकपणे दुर्दैवी त्याचा मृत्यू झाला, तर अशा व्यक्तींचं पितृश्राद्ध आपण चतुर्दशीला करू शकतो, भलेही ते मृत पावले तेव्हाची तिथी इतर कोणतीही असेल तरी पण. दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार बुधवार या दिवशी आहे सर्व पितृ अमावस्या. भाद्रपद अमावस्येलाच सर्व पितृ अमावस्या असं म्हटलं जातं. अमावस्येला मृत पावलेल्या व्यक्तींचं पितृश्राद्ध पितृपक्षातल्या अमावस्येला करावं. खूप जणांनी मागच्या व्हिडिओमध्ये विचारलं होतं, आपल्या मागच्या वर्षीच्या पितृपक्षाच्या व्हिडिओमध्ये, अमावस्येला समजा एखादा व्यक्ती मृत झालेला असेल तर त्याचं पितृश्राद्ध पितृपक्षात कधी करावं? अमावस्येलाच करावं, जर समजा इतर काही अपवाद नसतील तर. जे मी तुम्हाला आत्तापर्यंत व्हिडिओमध्ये सांगितले की काही ठराविक अपवाद असतील तर मृत्यूची तिथी जरी वेगळी असेल तरी पण आपल्याला दुसऱ्या तिथीला त्यांचं पितृश्राद्ध करावं लागतं. बाकी काही अडचण नसेल तर त्याच तिथीला करावं. त्याप्रमाणेच अमावस्येला ज्यांचा मृत्यू झालेला आहे त्यांनी अमावस्येच्याच दिवशी त्यांचं पितृश्राद्ध करावं. पौर्णिमेला मृत पावलेल्या व्यक्तींचा पौर्णिमा महालय म्हणजेच पौर्णिमा श्राद्ध आपण सर्व पितृ अमावस्येला सुद्धा करू शकतो. जसं की मी तुम्हाला चार पर्याय यामध्ये सुचवले आणि त्या त्या तिथीला आठवणसुद्धा करून दिली. चतुर्थी श्राद्ध, अष्टमी श्राद्ध, द्वादशी श्राद्ध आणि सर्व पितृ अमावस्या यापैकी कोणताही एक दिवस तुम्ही निवडू शकता. आता शेवटची तारीख तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार गुरुवार या दिवशी आहे घटस्थापना आणि याच दिवशी आपल्याला घटस्थापना करण्यापूर्वी मातामह श्राद्ध करता येतं. मातामह श्राद्ध नक्की कुणाचं केलं जातं? ज्या कुटुंबामध्ये मुलगा नाहीये पण मुली आहेत, समजा मुलींची लग्न झाली आणि त्या सासरी गेल्या, तर आईवडिलांच्या मृत्यूनंतर त्यांना तर कुणी वारस नाहीये, मग त्यांचं पितृपक्षातील श्राद्ध कुणी करावं हा प्रश्न नेहमीच असतो. तर मुली आपल्या आईवडिलांचं पितृपक्षातील श्राद्ध करू शकतात, म्हणूनच या श्राद्धाला मातामह श्राद्ध असं म्हणतात आणि घटस्थापनेच्या दिवशी ते करणं अतिशय चांगलं राहतं. मुलींनंतर मुलींची मुलंसुद्धा एक नातू म्हणून आपल्या मामाकडच्या मृत पावलेल्या आजी आजोबांचं पितृश्राद्ध मातामह श्राद्ध म्हणून घटस्थापनेच्या दिवशी करू शकतात. अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पितृपक्षाच्या सर्व तारखा तिथींसह आणि अपवादांसह सांगितलेल्या आहेत. बऱ्याच जणांचा असा प्रश्न येतो, आम्हाला आमच्या घरातील मृत पावलेल्या व्यक्तींचं पितृश्राद्ध करायचं आहे, आम्हाला त्यांची तारीख माहिती आहे पण तिथी कोणती होती हीच लक्षात नाही आहे किंवा माहिती नाही आहे, तर आम्ही नेमकं त्यांचं पितृश्राद्ध कोणत्या तिथीला करावं? एकतर ज्यांना तिथी माहिती नाही आहे त्यांनी पितृपक्षातल्या अमावस्येला म्हणजे सर्व पितृ अमावस्येला अशा व्यक्तींचं पितृश्राद्ध करावं असं सांगितलं जातं. पण आपल्याला त्यांची तिथीसुद्धा शोधता येते, पण तुम्हाला त्यासाठी त्या व्यक्तीच्या मृत्यूची तारीख माहिती असणं खूप आवश्यक आहे. समजा तुम्हाला त्या व्यक्तीच्या मृत्यूची तारीख माहिती आहे तर तुम्ही काय करायचं, ती तारीख तुम्ही गुगलवर टाकायची आणि पुढे लिहायचं तिथी. आता एक उदाहरण म्हणून मी तुम्हाला सांगते. समजा एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूची तारीख आहे अकरा सप्टेंबर दोन हजार पंधरा, तर तुम्ही तशीच तारीख गुगलवर टाकायची आणि पुढे तिथी म्हणून टाकायचं, तर तुम्हाला त्या दिवशी तिथी काय होती ती पण माहिती होऊन जाईल आणि मग तुम्ही त्या तिथीनुसार त्या व्यक्तीचं पितृश्राद्ध करू शकता. आणि समजा दुसरं काही कारण घडलेलं असेल, समजा अपघाती मरण असेल तर मग चतुर्दशीला करावं लागेल. समजा अविवाहित असताना वारलेले असतील तर मग तुम्हाला पंचमीला करावं लागेल. अशा पद्धतीने थोडाफार बदल मग तुम्ही तिथीनुसार करून घ्यावा. अतिशय योग्य पद्धतीने माहिती घेऊन हा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. लवकरच पितृपक्षाला सुरुवात होत आहे, तर तुम्हाला सुद्धा या माहितीचा नक्कीच उपयोग होईल. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्सद्वारे नक्की कळवा. आवडला असेल, उपयोगाचा वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या दिल्लीकर मराठी या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.